हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शांतपणे बसून सगळ्यांकडे पाहत होती. सोहेल आल्यानंतरपासून तो खूपच कमी बोलत होता. अन्यथा कबीरला माहीत होतं की सोहेलची बडबड तर कधी थांबायची नाही. कबीरला हेही जाणवत होतं की सोहेलला इथे थोडं विचित्र वाटत आहे. त्यामुळे त्याने ठरवलंय की सोहेलला इथे एकटं सोडायचं नाही. कबीर स्वतः त्याच्याकडे गेला, त्याच्यासमोर बसला आणि म्हणाला, काय झालं? इथे आल्यापासून एवढा शांत का आहेस? कबीरची विचारपूस ऐकून सोहेल डोळे अरुंद करून म्हणाला, हा प्रश्न तू मला विचारतोयस जो स्वतः इथे यायला तयार नव्हता? मला आधी कळलं असतं की असा ड्रामा होणार आहे तर मी कधीच तुझ्या बहिणीला वाचवायला आलो नसतो. हे सगळं तुझ्या बहिणीमुळेच होत आहे. सोहेलचे शब्द ऐकून कबीरने त्याच्याकडे रोखून पाहिलं आणि विचारलं, म्हणजे तुझं म्हणणं आहे की हे सगळं अनया करत आहे? इशिताची दोरीही सैल बांधलेली होती. दोघींनी मिळून आपल्याला मूर्ख बनवलं आहे. इथे अनयालाच दोष देण्याची गरज नाही. एक गोष्ट कानात ठेवून घे, मी तुझ्या बहिणीबद्दल काही चुकीचं बोलत नाही. त्यामुळे तुलाही अधिकार नाही की तू माझ्या बहिणीबद्दल काहीही बोलावंस. तुला ती आवडत नाही हे मलाही माहिती आहे, पण त्यात तुझी चूक आहे. तूच तर लग्न केलं होतंस माझ्यावर सूड काढण्यासाठी. आता पश्चाताप करून काही उपयोग नाही. माझ्यावर तू आयुष्यभर सूड काढू शकणार नाहीस. उलट तू स्वतःच आपलंच नुकसान करत फिरतोयस. कबीरच्या बोलण्यावर सोहेलने नाराजीने तोंड वाकडं करत उत्तर दिलं, तुझ्यासाठी बोलणं सोपं आहे, पण तू हेही बघ, माझी बहीण खूप शांत स्वभावाची आहे. ती तुझं सगळं ऐकते. पण तुझी बहीण एक नंबरची खट्याळ, काहीतरी बिघडवल्याशिवाय तिला चैन पडत नाही. त्याच्या शब्दांवर कबीरने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि सोहेलनेही चेहरा वळवून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. थोड्या वेळाने इशिता आणि अनया हल्दी घेऊन आल्या. मध्येच अनयाला फोन आल्यामुळे तिला बाहेर जावं लागलं. इशिता हळदीचं वाटण घेऊन बाहेर आली तेव्हाच अनया देखील दरवाजाजवळ पोहोचली. सनयाला हळद लावायची तयारी सुरू होती. वर पक्षाकडून आलेली हळदही तिथे ठेवली होती आणि लोक हळूहळू ती लावू लागले होते. इशिताने तयार केलेले हळदीचे वाटण तिने टेबलवर ठेवलं आणि बुवादादींकडे पाहिलं. बुवादादी हसत हळदी हातात घेत सनयाकडे गेल्या. त्या हळद लावण्यासाठी पुढे सरकताच अचानक कुणीतरी येऊन त्यांच्या हातातील वाटी खाली पाडली आणि त्यानंतर हळद जमिनीवर सांडताच सगळे थक्क झाले. काही क्षण कुणालाच काही समजलं नाही.
काही वेळ जमिनीवर पसरलेल्या हळदीकडे पाहिल्यानंतर बुवादादींनी वर पाहिलं. समोर माया उभी होती, थोडी घाबरलेली. हे पाहून बुवादादी संतापाने ओरडल्या, माया, हे काय केलंस? शगुनाची हळद का पाडलीस? तुला माहिती आहे ना ही हळद सनयाला लावायची होती. बुवादादींचा राग ऐकताच माया घाबरून म्हणाली, मला माहीत आहे बुवादादी, पण या हळदीमध्ये एक केमिकल मिसळलेलं होतं. ती ही हळद सनयाला लागली असती तर तिचे हातपाय भाजले असते. मायाचे शब्द ऐकून घरातील सगळे पुन्हा एकदा अवाक झाले. सर्वात जास्त धक्का इशिताला बसला, कारण हळद तिनेच तयार केली होती. तिच्याकडून असं काही होऊ शकत नव्हतं. बुवादादी आश्चर्यचकित होत विचारू लागल्या. आणि त्याचनंतर म्हणजे तुझं म्हणणं आहे की इशिताने हळदीमध्ये असं काही केमिकल टाकलं? तू सरळ सरळ इशितावर आरोप करतेस? बुवादादींच्या बोलण्यावर माया इशिताकडे पाहत म्हणाली, नाही बुवादादी, मी इशितावर आरोप करत नाही. मी फक्त तुम्हाला वाचवत होते. कदाचित इशिताकडून चुकून ते औषध मिसळलं गेलं असेल. मी पाहिलं होतं ना, ते औषध टेबलवरच ठेवलं होतं. मायाचे बोलणं ऐकताच इशिता पुढे येत बुवादादींना म्हणाली, नाही बुवादादी, मला खरंच जखम आहे. मी कोणतीच औषधं त्यात मिसळलेली नाहीत. हळदीचं लेप कसं बनवतायत हे मला आधीपासूनच माहीत आहे. मी फक्त हळद वापरली आहे. मी सत्यच बोलते. माझ्यावर विश्वास ठेवा. इशिताचं बोलणं ऐकल्यावर बुवादादी मायाकडे पाहत म्हणाल्या, इशिता म्हणते की तिने काहीही मिसळलेलं नाही, तर तुम्ही तिच्यावर असा आरोप कसा करू शकता? मी इशिताला खूप ओळखत नाही कदाचित, पण इतकं नक्की जाणते की ती कधीही असं चुकीचं काम करणार नाही. तुला कदाचित काही गैरसमज झाला असेल. आणि तुला कसं कळलं की त्यात केमिकल मिसळलेलं आहे? तू स्वतः इशिताला काही मिसळताना पाहिलं होतंस का? त्यानंतर बुवादादींचं बोलणं ऐकून माया शांतपणे समजावत म्हणाली, मी इशिताला काही मिसळताना पाहिलं नाही, पण जेव्हा मी किचनमध्ये गेले तेव्हा जिथे इशिताने हळदीचं लेप बनवलं होतं तिथेच एक छोटीशी रिकामी बाटली ठेवलेली दिसली. त्याशिवाय जिथे हळदीचा लेप बनला होता तिथेच थोडंसं केमिकल पडलं होतं. आणि त्यानंतर सुरुवातीला मला काही कळलं नाही, पण जेव्हा मी बाटली नीट पाहिली तेव्हा मला धक्का बसला. म्हणूनच मी काही बोलले नाही आणि हळदीचं लेप खाली फेकून दिलं.
मला नको होतं की या सगळ्यांमुळे तुम्हाला त्रास व्हावा. मायाचं बोलणं ऐकल्यावर इशिता व्याकुळ होऊन म्हणाली, मी खरंच काहीही मिसळलेलं नाही. मला तर माया कोणत्या केमिकलची बोलते हेही माहीत नाही. इशिताची अशी अवस्था पाहून कबीर रागाने तिच्या जवळ आला. तिचा हात धरत तो मायाकडे पाहून म्हणाला, जेव्हा इशिता सांगते की तिने काही केलं नाही तर ती खरंच काही करू शकत नाही. मला माझी इशिता खूप चांगली माहीत आहे. ती कधीही काही खोटं बोलत नाही. कबीरचं बोलणं ऐकल्यावर अनया देखील पुढे येऊन म्हणाली, हो हो भाऊ, तुम्ही अगदी बरोबर म्हणताय. मलाही इशिता चांगली माहीत आहे. ती कधीही असलं काम करणार नाही. नक्की नक्की कुणीतरी मुद्दाम हे केलं आहे. अनया एवढंच म्हणाली होती की जानकी आणि जान्हवी दोघीही बुवादादींकडे वळून पाहू लागल्या. त्याच क्षणी जानकी खन्ना म्हणाली, मी माझी इशिता कोण कोण आहे हे चांगलं ओळखते. ती मरेल पण चुकीचं काम कधीही करणार नाही. आणि मी पूर्ण खात्रीने सांगू शकते की हे सगळं माझ्या इशिताने केलं नाही. जानकी खन्ना ही इशिताच्या बाजूने इतक्या ठामपणे उभी राहिल्याचं पाहून बुवादादींनी एक खोल श्वास घेतला आणि म्हणाल्या, पाह माया, इशिताच्या संपूर्ण कुटुंबाचा तिला पूर्ण विश्वास आहे आणि मी नेहमी माझ्या कुटुंबाच्या शब्दांवरच विश्वास ठेवते. जर ते म्हणतायत की इशिता असं काम करू शकत नाही तर मीही हेच मानते. मलाही माहीत आहे इशिता कधीही असा घाणेरडा प्रकार करणार नाही. नक्की नक्की कुणीतरी मुद्दाम हे केलं आहे आणि ज्यांनी केलंय त्याचा मी लवकरच शोध लावेन. बुवा दादींचं बोलणं ऐकून माया हलकसं हसत म्हणाली, आपण अगदी बरोबर बोलताय दादी. मलाही असंच वाटत होतं. कळत नव्हतं का मी असं विचार करते, पण खरंच इशिता असं का करेल? चांगलं झालं की तिनं काही चुकीचं केलं नाही. आपण मिळून बघू की हे कुणी केलंय. मायाचं बोलणं ऐकून बुवा दादी म्हणाल्या, ठीक आहे ते सगळं, पण आता तरी आपल्याला सनयाच्या हळदीचं फंक्शन पूर्ण करायचं आहे आणि तू हळदीचं लेप तर खाली फेकून दिलंस, आता सनयाला कोणती हळद लावणार? त्यानंतर बुवादादी एवढं म्हणतात माया हसत म्हणाली.
त्याची काळजी करू नका. मी माझ्या बाजूनही हळदीचं लेप बनवलं होतं. जसं मला कळलं की हे काम तुम्ही इशिताला दिलंय तसं मी माझं लेप बाजूला ठेवलं होतं आणि त्यानंतर जर तुम्ही परवानगी दिली तर मी ते घेऊन येते, माया म्हणाली. तुम्हाला तर माहिती आहे मला सनया किती प्रिय आहे. आपण दोघी लहानपणापासून एकत्र आहोत. तिचं फंक्शन अशा उगाचच्या गोष्टींमुळे खराब व्हावं असं मला अजिबात वाटत नाही. मायाचं बोलणं ऐकून सनया जी शांतपणे बसली होती तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. हळद खाली पडली तेव्हा तिला खूप वाईट वाटलं होतं आणि जेव्हा तिला सांगितलं की लेपात केमिकल मिसळलं आहे तेव्हा ती रागावली होती. पण आता गैरसमज दूर झाल्यावर ती मायाकडे पाहत म्हणाली, काही हरकत नाही माया, तू बनवलेलं हळदीचं लेप घेऊन ये. आणि त्यानंतर सनयाच्या बोलण्यावर माया हलकंसं हसली आणि हळदीचं लेप आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. थोड्या वेळाने ती लेप घेऊन परत आली आणि बुवादादींकडे देऊ लागली. बुवादादींनी ही सर्व चिंता विसरून हसत हसत सनयाला हळदी लावायला सुरुवात केली. एकामागून एक सगळ्यांनी सनयाला हळदी लावली. कबीरची पाळी आली तेव्हा त्याने इशिताचा हात धरला आणि दोघे मिळून सनयाला हळदी लावू लागले. कबीरने हळदी लावली तेव्हा सनयाच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण इशिताने हळदी लावताच तिचं हसू गायब झालं. हे इशिताच्या नजरेतून सुटलं नाही. बाजूला उभी असलेली माया हे सगळं पाहत सतत हसत होती. सगळे तिथून निघून गेल्यावर माया सनयाच्या जवळ आली आणि तिच्या चेहऱ्यावर हळदी लावत म्हणाली, तू काळजी करू नकोस, तुझं फंक्शन बिघडू देणार नाही. पण तू पाहिलंच ना इशिताने कसं तुझं फंक्शन खराब केलं करण्याचा विचार केला. मी नसते तर आतापर्यंत सगळं बिघडलं असतं. मायाच्या शब्दांनी सनया थोडी अस्वस्थ झाली. तिने दूर उभी असलेली इशिता आणि तिच्यासोबत उभा असलेला कबीर यांच्याकडे पाहिलं आणि मग मायाकडे पाहिलं. बोलून म्हणाली, मला काही कळत नाही काय चाललंय, पण तू मला वचन दे, माझ्या लग्नातील प्रत्येक फंक्शनला तू असशील. मला नकोय कोणाच्या कारणामुळे माझं काही बिघडावं. तुला माहीत आहे ना मी माझ्या लग्नाबद्दल किती स्वप्न पाहिली आहेत आणि जर काही बिघडलं तर मला खूप वाईट वाटेल. सनयाची चिंता ऐकून माया हसली आणि पुन्हा तिला हळदी लावू लागली.
इकडे कबीर इशितासोबतच उभा होता. तिच्या चेहऱ्यावरची चिंता पाहून तो निघता निघता हलकेच म्हणाला, 2 मिनिटात माझ्या कमरेत ये. इतकं बोलून तो निघून गेला. आणि त्यानंतर कबीर गेल्यावर इशिताने आजूबाजूला नजर टाकली. सगळेजण गप्पा मारत होते. मग शांतपणे ती कबीरच्या मागोमाग खोलीकडे गेली. खोलीत येताच कबीरने तिला जवळ ओढलं, तिच्या कमरेला हात ठेवला आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. आधीच घाबरलेली इशिता हे सगळं पाहून अधिकच चकित झाली. आणि त्यानंतर कबीरने तिच्या चिंताग्रस्त चेहऱ्याकडे पाहत विचारलं, काय झालं? खाली जे झालं त्याचं टेन्शन आहे? इशिता थरथरत्या आवाजात म्हणाली, हो, कारण मी खरंच काही केलं नव्हतं. मी तर नीट लेप बनवत होते. अनयाही माझ्यासोबत होती. तिला माहिती आहे मी असं कधी करणार नाही. इशिताच्या बोलण्यावर कबीरच्या चेहऱ्यावर हलकसं स्मित आलं. त्याने एक हात पुढे केला आणि तिच्या गालांवरून हात तिच्या मानेपर्यंत हळदी लावली. इशिताला आधी कळलंच नाही, पण गालावर थंडसर स्पर्श होताच ती दचकल्यासारखी मोठ्या डोळ्यांनी कबीरकडे पाहू लागली. ती आश्चर्याने म्हणाली, हे तुम्ही काय करताय? माझ्या चेहऱ्यावर हळदी लावली, पण का? कबीर शांतपणे हसत म्हणाला, कारण मला माझ्या बायकोचा मूड ठीक ठीक करायचा आहे. मला माहिती आहे तू असं काही करूच शकत नाहीस. नक्की नक्की कोणीतरी तुला फसवण्यासाठी हे केलंय. पण काळजी करू नकोस, तुझा नवरा नेहमी तुझ्या पाठीशी उभा राहील. संपूर्ण जग चुकीचा आरोप करेल तरी मी तुझ्यावर कधीच संशय घेणार नाही. या शब्दांनी इशिताचं हृदय जोरात धडधडू लागलं. कुणीतरी तिची काळजी करत होतं, कुणीतरी तिच्यावर विश्वास ठेवत होतं, तिच्यासाठी कोणाशीही भिडायला तयार होतं. आणि त्यानंतर हे विचार करताच तिचा चेहरा लालसर झाला. कबीरने ते पाहताच थोडा खट्याळ झाला आणि तिच्या गालांवरील हळदी आपल्या गालावर चोळू लागला. कबीरचा गाल तिच्या गालाला स्पर्श होताच इशिताचं हृदय आणखी वेगाने धडधडू लागलं. कबीरलाही ते जाणवलं. तो क्षण दोघांसाठी खास होता. दोघांच्या हृदयाची धडधड एकसारखीच वेगाने चालू होती. कबीरला एक वेगळं समाधान जाणवत होतं, तर इशिताला त्या जवळिकीचं उबदारपण. कबीर इतका जवळ होता की इशितानं चेहरा त्याच्याकडे वळवला असता तर त्यांचे ओठ एकमेकांना स्पर्शले असते. कबीर इतका जवळ असताना इशिताच्या मनात नेमकं काय चाललं होतं?
इशिताने पुढे येत हलक्याशा लाजेने आपले ओठ कबीरच्या गालावर टेकवले आणि पटकन त्याच्या गालावर किस करून दूर झाली. कबीर तर अजूनही तिच्या गालावरची हळदी आपल्या गालावर लावत होता. पण जेव्हा इशिताचे गरम ओठ त्याच्या दुसऱ्या गालावर स्पर्शून गेले तेव्हा तो अक्षरशः थबकून तिच्याकडेच पाहत राहिला. इशिता दरवाजाजवळ जाऊन उभी राहिली होती. तिला माहिती होतं की आता जे तिनं केलं आहे त्यावर कदाचित कबीर तिच्यावर रागवेल, पण तिचा तो अंदाज पूर्णपणे चुकीचा होता. कबीर रागवला नव्हता. उलट तो तिच्या या स्पर्शाची अजूनही इच्छा ठेवून होता. तो इशिताला स्वतःजवळ ठेवू इच्छित होता. थोडा वेळ आपल्या विचारांमधून बाहेर आल्यावर कबीरनं थोड्या रागाच्या अभिनयात तिच्याकडे पाहत विचारलं, तुम्ही आत्ताच हे काय केलं? कबीरच्या शब्दांवर इशिताचा चेहरा टमाटरसारखा लाल झाला. तिनं आपली नजर खाली करत हलक्या आवाजात म्हटलं, तुम्ही माझ्या खूप जवळ उभे होता म्हणून माझं हृदय जोरात धडकू लागलं. कसं काय झालं मला माहीत नाही, पण चुकून तुमच्याला किस केलं. माझा तसा हेतू नव्हता. इशिताची घाबरलेली अवस्था पाहून कबीर मंद हसला आणि म्हणाला, अगं जेव्हा मी तुला किस करण्यास सांगतो तेव्हा तर तू घाबरून जातेस आणि आत्ताच विना परवानगी? मला समजतंय तू मला किस करून आता माझ्यापासूनच घाबरत आहेस, पण तुला नाही वाटत तू जे केलंस त्याच्या बदल्यात मलाही तुला काहीतरी द्यायला हवं? आता इशिता पूर्ण गोंधळली होती. तिनं त्याला किस केलं तर त्याच्या बदल्यात तो काय देणार, ती हेच मनात विचारत होती. तेवढ्यात कबीर शांतपणे तिच्या जवळ आला. तिचा हात धरून तिला सौम्य ओढीने जवळ घेतलं आणि तिच्या दुसऱ्या गालावर हलकासा किस केला. त्यानंतर तिला अलगद दूर करत तिच्या चेहऱ्याकडे हसत बघत राहिला. दोघेही त्या क्षणी एकमेकांकडे तल्लीन नजरेने पाहत उभे होते. इतक्यात कबीरचा असिस्टंट, जो बराच वेळ त्यांना पाहत होता, मुद्दाम आपल्या गळ्याची खोकला काढून त्यांचं लक्ष स्वतःकडे वेधून घेतो. कबीरनं त्याला समोर पाहताच डोळे अरुंद केले तर इशिता लाजेने थरथर कापत तिथून पटकन निघून गेली. अचानक कोणीतरी समोर आल्याने तिला खूपच अवघडल्यासारखं झालं होतं. कबीरला तिथे तिचे निघून जाणे अजिबात आवडलं नाही, कारण कित्येक दिवसांनी त्याला इशिता इतक्या जवळून दिसली होती आणि त्याचा तो क्षण असिस्टंटने मोडून काढला होता.
असिस्टंटलाही स्पष्ट जाणवत होतं की कबीर त्याच्या या कृतीवर नाराज झाला आहे, म्हणून थोडं हसतच तो आत येत म्हणाला, I am sorry sir, मी तुम्हाला डिस्टर्ब करायचा हेतू नव्हता, पण काय करणार, मला तुमच्याशी बोलणं फार गरजेचं होतं. आणि त्यानंतर कबीरनं खोल श्वास घेत उत्तर दिलं, ते तर दिसतच आहे, कारण तुम्ही मला डिस्टर्ब. त्यानंतर कबीरचे बोलणे ऐकून असिस्टंट त्याच्याकडे पाहून म्हणाला, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी त्याच्याबद्दल सर्व चौकशी केली. त्याचे कुटुंब खूप चांगले आहे, कुठल्याही बाबतीत काही अडचण नाही. मात्र 5 वर्षांपूर्वी त्यांच्या कुटुंबावर एक मोठी अडचण आली होती. त्या समस्येमुळे व्यवसायात मोठे नुकसान झाले. पण मिस्टर संजय सक्सेना यांनी योग्य वेळी पुढाकार घेत आपल्या वडिलांचा व्यवसाय एक हाती सावरला. संजय सक्सेना यांच्या आयुष्यात याआधी कधीही कोणती मुलगी नव्हती. मी हेही शोधून काढलं की तुमच्या बहीण शनायासोबत त्यांची ही पहिलीच भेट आहे आणि त्यांना शनाया खूप आवडली आहे. इतकेच नाही तर त्यांनी तिच्यासाठी एक प्रॉपर्टीही विकत घेतली आहे, जी ते लग्नानंतर तिला भेट देणार आहेत. पण एक मोठी समस्या आहे. संजय सक्सेना यांचे वडील तुमच्या बुवादादीसोबत एक अशा कॉन्ट्रॅक्टरवर सह्या करणार आहेत ज्यामुळे पुढे जाऊन मोठी अडचण निर्माण होऊ शकते. इतकी की त्या समस्येचा फटाका तुमच्या बहिणीलाही बसू शकतो. हे ऐकून कबीरने डोळे अर्धे मिटले. त्याला नीट ठाऊक होतं की बुवादादी सध्या ज्या गोष्टी करत आहेत त्या अत्यंत नीच आहेत. आपल्या कामाला वाढवण्यासाठी त्या कोणाच्याही हातात हात घालायला तयार होत्या, पण त्या करत असलेल्या या गोष्टींचा परिणाम त्यांच्या स्वतःच्या नातीच्या आयुष्यावर किती भयंकर होईल हे त्यांनी क्षणभरही विचारलं नव्हतं. हे सगळं मनात फिरवत कबीर असिस्टंटला म्हणाला, मी तुला एक काम देतो आहे. लग्नापर्यंत ते पूर्ण झालं पाहिजे आणि काम होताच मला कळव. यावेळी मी बुवा दादींना जिंकू देणार नाही. त्या करत असलेली गोष्ट त्यांच्यासाठी तर नुकसानदायक आहेच, पण त्या आपल्या पूर्ण कुटुंबालाही अडचणीत टाकणार आहेत. कबीरचे बोलणं ऐकून असिस्टंट विचारात पडला आणि म्हणाला, सगळं ठीक आहे, पण बुवा दादींना कळलं की तुम्ही त्यांच्या विरोधात जाऊन त्यांचा प्लॅन बिघडवत आहात तर त्या तुमच्यावर रागावणार नाहीत का?
कबीर काही क्षण शांत राहिला, मग गंभीरपणे म्हणाला, ते तू माझ्यावर सोड. बुवा दादींना कसं हाताळायचं ते मला खूप चांगलं माहिती आहे. तू फक्त मी सांगितलेली कामं कर. आणि हो, आज किचनमध्ये जे झालं त्याचीही चौकशी कर. कोणीतरी जाणूनबुजून माझ्या इशितावरती आरोप लावला आहे आणि ते मी कधीही सहन करणार नाही. कबीरचे शब्द ऐकून असिस्टंटच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. त्याला काही वेळापूर्वी कबीर आणि इशितामधला तो छोटासा नाजूक क्षण आठवला, म्हणून तो हलक्या हसत म्हणाला, सर, रागवू नका, पण एक प्रश्न विचारू? कबीरने त्याच्याकडे किंचित संकुचित नजरेनं पाहिलं तर तो हसत म्हणाला, सांगू का, तुम्हाला मॅडम आवडायला लागले आहेत ना? हे माझ्यापासून लपवू शकत नाही तुम्ही. ज्या प्रकारे तुम्ही त्यांच्याजवळ राहता, छोटासा रोमांस करता, त्यांना पाहतच हसता. खरं सांगा, तुम्हाला मॅडम आवडतात ना? नाही का? तुम्ही जुनीच ओळ सांगणार, मी कधीच प्रेम करू शकत नाही. पण सर, तुम्ही प्रेम करत आहात, फक्त ते स्वीकारत नाही. माझं ऐका, एकदा मॅडमला सांगून टाका, नाहीतर काय माहिती कोणीतरी दुसराच त्यांना पटवून घेईल. म्हणजे मॅडमला वाटेल की तुम्ही त्यांना आवडतच नाहीत. हे लग्नही तडजोडीतलं आहे, तेव्हा त्यांना कधी वाटलं तर? शिवाय रॉकस्टार अंगद आणि राघव मॅडमकडे कसे बघतात हे तुम्ही पाहिलंय ना? तेही या गोंधळाचा फायदा घेऊ शकतात. हे ऐकून कबीरच्या डोळ्यात बेचैनी उमटली. त्याने कधी विचारच केला नव्हता की तो इशिताला आपलं मन सांगितलं नाही तर कोणीतरी दुसरा तिच्याजवळ जाऊ शकतो. आणि इशिताला तर कल्पनाही नाही की तिचा नवरा तिला मनापासून पसंत करू लागला आहे. पण थांबा, तो हे सगळं मानतोय तरी कसं? खरंच तो इशिताला पसंत करू लागलाय? हे विचारून तो स्वतःच गोंधळात पडला. कबीरला कन्फ्यूज पाहून असिस्टंट हसला आणि म्हणाला, मी समजलो तुम्ही गोंधळात. चालेल, मी एक उपाय सांगतो. तुम्ही डोळे बंद करून हात हृदयावर ठेवा आणि मनात पहा, तुम्हाला सर्वात आधी कोण दिसतं? तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.